तर ही पहा आपली छोटूशी सई किती छान दिसते ना. आज मस्तपैकी दोन गोंडे घातले, छान तयार झालीये, रुक्मिणी सारखी दिसती ना. <laughs> आणि ऋदू पण रेडी झालाय. आणि कुठं ते आता तुम्हाला तर समजलंच असेल की आज आहे बारसं आपल्या बाळांचं, तर आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालोय. आणि मी आता फक्त ड्रेसेस घातलेला आहे, कारण तिथे गेल्यावरती साडी वगैरे घालणार आहे, कारण आता बाईकवर जायचं म्हटल्यावरती एवढं काय ऍडजस्ट होणार नाही ना साडी वगैरे. आणि आता नऊ वाजले होते, आम्ही काहीतरी नऊ सव्वा नऊच्या दरम्यान निघालो होतो. सगळं घरचं आवरून नाश्ता वगैरे झाला पण होता आमचा, आणि आता आम्ही निघायच्याच तयारीत होतो. आणि त्यामुळं मग म्हणजे मुलांना पण मी आता सध्या नॉर्मलच कपडे घातले होते, तिथे गेल्यावरती मग म्हटलं घालता येईल. आणि जरा हवा पण होती ना सकाळी सकाळी, तर म्हणून मग आता स्कार्फ वगैरे तसं हवा नसली तरी पण मी बांधते डोक्याला, कारण ना हवा जर लागली ना कानाला तर असं गाडीवरती खूप त्रास होतो, नंतर मग डोकं वगैरे धरतं ना, तर त्यामुळं मग मी असं कुठं जायचं असलं का पूर्ण पॅकच होऊन घेते, कारण नंतर आपल्यालाच त्रास होतो ह्या गोष्टींचा, त्यामुळे आपला आधीच काळजी घ्यायची. तर सईला पण मग स्वेटर घातलं होतं आणि छान फ्रॉक घातलाय सईने असा मस्त. ऍक्च्युली काय झालं, तो एक कार्यक्रमासाठी वेगळा फ्रॉक घेतला होता, तर त्याची सकाळी घालायच्या वेळी चेनच तुटली. म्हटलं मग जाऊ द्या. आणि अजून पण एक ना ते दिवाळीमध्ये तुम्हाला मी दाखवलं का तिच्या चुलतीने एक ड्रेस पाठवला होता, तर तो ना खालचा जो स्कर्ट होता ना तो खूपच लांब होत होता, म्हणून मग तो पण कॅन्सल केला. पण होते दुसरे वेगळे ड्रेस, मग ते घेतले आणि मग निघालो. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता निघालोय आणि मध्ये रस्त्यामध्ये दोन तीन कामं आहेत, आमची कामं काही संपतच नाही. तर लाल परीला जर बघितलं ना तर मला माझ्या कॉलेजचे दिवस आठवतात. आम्ही कॉलेजच्या वेळी आमचा फुल प्रवास याच्यातच होता, आणि कोणी कोणी जास्त कॉलेजचा प्रवास याच्यात केला मला नक्की सांगा. आणि ही आपली नदी गावाची. तर आम्ही निघालोय आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता पाहत राहा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर निघालो आणि रोडचं ना जरा मध्ये काम चालू आहे, त्यामुळं थोडंसं म्हणजे लवकरच निघालो, जेणेकरून कसं परत, आणि तसं पण आमची हे काही जास्त गाडी फास्ट नाही चालवत आणि वन वे चालू आहे ना, तर म्हणजे गाडी एकदम स्लो स्लो, त्यांना म्हटलं जरा थोडा उशीर झाला तरी चालेल, पण आपलं हळूहळू चाला. आणि सकाळी सकाळी कसं ना, आज संडे पण होता, त्यामुळं काय म्हणजे एवढी गर्दी वगैरे काय नव्हती. पण इथं बघा पूर्ण मधला त्या साईडचा रोड आहे ना पूर्ण मध्ये खांडलेला आहे, पार असा खड्डाच आहे, तुम्हाला पुढे दिसेल.
तर हे याला वेगळंच काय जेसीबी नाही आहे, हे वेगळंच काहीतरी आहे. तुम्हाला माहित असेल तर मला नक्की सांगा. तर बघा किती मोठा खड्डा आहे त्या साईडच्या रोडला आणि आम्ही त्याच्या समोरूनच चाललो होतो. मला त्याच्याकडे बघितलं तरी भीती वाटत होती असं. आणि म्हणजे भरपूर मोठं काम चालू आहे, आता महिना दोन महिने तर हे काम चालूच राहणार आहे, त्यामुळं वन वेच चालू होतं पहा इथं. आणि इकडून मग डिवायडर होता, तर ह्या साईडला मग आम्ही चाललो होतो. आता तर काही ट्रॅफिक नव्हतं, पण आम्ही संध्याकाळी जेव्हा रिटर्न येत होतो ना, बापरे खूप म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक होतं. तर चला आम्हाला पुढे जाऊन ना जरा बाळांसाठी थोडीशी खरेदी करायची होती. तर म्हणजे कपडे घ्यायचे होते बाळांसाठी, तर घेतले सईला आणि आमची छोटीशी मुलगी आहे, तिचं नाव तुम्हाला नंतर समजेलच. <laughs> तर दोघींसाठी थोडंसं आम्ही सेम सेम घेतलेलं, जरा डिझाईन कापड पण असं होजिरीमधलेच घेतलेलं. कारण काय होतं ना, मुलांना जर कापड वगैरे टोचलं ना तर ते कम्फर्टेबल नाही होत. कारण मी सईपाशी पाहते, तिला थोडं जरी काही टोचलं ना तर किती छान फ्रॉक असो किती पण महागाचा, मुलं काय घालत नाही, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यात कम्फर्टेबल वाटेल असे आपण कपडे घेतले पाहिजे त्यांच्यासाठी, असं मला वाटतं. तर त्यामुळे म्हणजे मी छान एकदम मस्त असं मऊ मऊ कपडा घेतलेला आहे त्यांना. आणि आम्ही हॉटेलवरती आलो तर बऱ्यापैकी भरपूर जण आली होती आणि तयार होत होते मी. तर अगोदर जरा मॉइश्चरायझर लावलं आणि हॉलमध्ये खाली कार्यक्रम होता आणि वरती एक रूम होती आपल्याला रेडी होण्यासाठी. आमच्यासारखेच अजून पण बरेच जण काही मुंबई पुण्यावरून जे येत होते ट्रॅव्हल करून ना, तर ते शक्यतो ड्रेसच ड्रेसवरच आले होते. आणि इथे येऊन मग सगळ्या लेडीजने बऱ्यापैकी पाच सहा जणी होतो आम्ही, मग इथे येऊन मस्तपैकी रेडी झालो. पण तरी पण काय होतं ना, पटकन असं नाही रेडी होता येत आपल्याला, कसं सगळी गडबड गडबड असते ना त्यात. म्हणजे माझं तर असं होतं मनाजोगं पटकन नाही तयार होत आहे, पण होत होते तयार. आता बघा रूम मध्ये अजून आत्ता तर एवढीच आहे, नंतर तर खूप जण येतात. तर ही माझ्या जावची बहीण आहे आणि ते पण रेडी होत होती त्या साईडला ती दीदी, आणि मी पण इकडं माझं सगळं सामान काढून ठेवलं होतं. आणि मग नंतर पटपट रेडी झाले. सिम्पलच, काय जास्त झाकपाक नाही केलं मी, फक्त मागं एक आपलं ते तुम्हाला मी दाखवलं होतं ना तेच लावलं होतं हेअरस्टाईल म्हणून. तर नंतर मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे एवढं तयार होऊन मी फोटो वगैरे पण काढले नाही, कारण जरा गडबडच होती. सईने तर खूप त्रास दिला मला. हे रवी किरण हॉटेल आहे एक हॉल, तर ह्या साईडलाच बघा इकडं तिकडं रूम आहेत आणि इकडं हॉल आहे छोटासा. आणि डेकोरेशन वगैरे केलं होतं छान यांनी मस्त. आणि इथं फोटो काढायला पण किती छान छान म्हणजे हे होते, जागा होती, पण तरी पण मला ना फोटो काढायचं लक्षातच येत नाही. काय होतं माहितीये का, आता जसं व्हिडिओ स्टार्ट केले ना मग तेव्हापासून असं फोटोचं पटकन क्लिक होत नाही, नाही तर पहिली खूप फोटो काढायची. तर असो, नंतर मी सगळं झाल्यावर म्हटलं बघा फोटो पण काढला नाही आपण. तर म्हणजे तिकडं वरती आहेत मग स्टेजवरती ते तर आहेत. तर बघा नामकरण सोहळा तर छान मस्त असं इथं पोस्टर लावलं होतं. आणि यात ती बाळा दिसतात ती नाही का <laughs> तुम्हाला दाखवून मी नंतर. आणि ही पहा आपली सई, तिला मी तिथं गेल्यावर म्हणत होते की ते स्वेटर वगैरे काढ, पण बघा हिचं पुढं पण भोंगा चालूच होतो. आणि नंतर मग मी मुलांना पण रेडी केलं, ऋदूला आणि सईला. तर पहा, तर छान दिसते ना सई <laughs> छोटीशी. आणि ना तिचं घरूनच मी घालून आले होते दोन वरती जे आहेत ना कोंबडे, ते म्हणजे मला नाही घालता येत, तर शेजारी घालून घेतले होते मी शेजारच्यांकडून. तर बघा ऋदू आणि सई दोघं पण छान रेडी झालेत. आणि ऋदूला छान आला कुर्ता, व्यवस्थित बसला तो, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही झाला. आणि मला पण साडी कशी दिसते सांगा बरं का. पदर जरा मोठाच झाल्यासारखं वाटलं मला, पण होत होता सूट असा, छान वाटत होती साडी पण. आणि बघा असं काही डेकोरेशन केलं होतं. आता नंतर तुम्हाला त्याच्यातून नावं समजतील काय आहे ते पुढं. तर आता इथं पहिलाच कार्यक्रम आहे. तर ही आहे आई, म्हणजे आत्ता झालेली आपली आई सुनैना, माझी जाव. आज पहिल्यांदाच तुम्ही तिला पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर मग अगोदर आता ना हिचं इथं ओटी भरण चालू आहे. तर ही तिची मम्मी ओटी भरते आणि शेजारी ज्या खाली बसल्यात ना त्या आमच्या दोघींच्या सासूबाई आहेत. बघा इथं शेजारी बसल्या, आम्ही त्यांना आईच म्हणतो. तर त्या तर अगोदर हिचं सगळं ओटी भरण वगैरे आम्ही सगळे करणार आणि मग नंतर काय काय कार्यक्रम येते तो तुमच्यासोबत शेअरच करते. Welcome drink आलं होतं पण मी नाही घेतलं. आणि ह्या आमच्या यांच्या मावशी आहेत आणि ह्या तो श्रियान हा माझ्या त्या मावशी आहेत ना त्यांचा नातू. आणि आता माझी आई गेली आहे तिची ओटी भरण करायला. आणि ह्या मागं दोन आहेत ना गजरे वगैरे लावलेले आहेत, त्या माझ्या ननंदबाई आहेत. मला साडी साड्यांचे कलर एवढं काही कळत नाही, पण हा पर्पल कलर दिसतोय ना त्या त्या मोनिकाताई. आणि मागं आहेत ना त्या शोभाताई. आणि हे टोपीवाले माझे सासरे आणि आमचे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर हे पप्पा, आम्ही त्यांना पप्पा बोलतो, तर ते ऋतू संघ जरा बोलत होते. आणि कार्यक्रम आता सुरू झालाय हळूहळू. आणि मग मी पण गेले. ह्या मोनिकाताई आता त्यांची सुनैनाची ओटी भरतात आणि मग मी पण जे आणलं होतं ते घेऊन आले होते. मला पण तिची ओटी भरायची होती, त्यासाठी मी पण पुढे आले. आणि त्या आमच्या आई आणि हा श्रियान, त्या मोनिकाताई.
आता ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला आणि सई रडत होती म्हणून मग मी खाली बसायला आले. याच्यानंतर ना बायांचे उखाणे आहेत, तर पहा पुढं तुम्ही छान छान.
गर्भ नाही श्रीमंतीचा, अभिमान नाही सौंदर्याचा, सुखदेवरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या सौभाग्यवतीचा.
वा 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 वा, छान छान.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शेगावचे गजानन शिर्डीचे साई, शुभमरावांचं नाव घेते श्रियांची आई.
वा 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 वा, छान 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 छान.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सहदेवरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा.
बर्फाच्या राशी, भालचंद्ररावांचं नाव घेते नामकरण सोहळ्याच्या दिवशी.
वा, सासूबाईंचं नाव.
आज मला एकादस फराळाला काय? शेंगदाण्याची चिक्की, नऊ नारंगी, सात सीताफळ, बत्तीस केळं, सुपर लाया, सजलेले पाया, चिकणारी डाळिंबाची पाटी, भावजी रेटी, भावजी भावजी, फणसाव चढा, फणसाला आलं गर, लवंगाला आलं चुर, लवंग तुडी ते एक आत्याबाईला झालेली एक, तिचं नाव सखू, तिनं आणलं नऊ किलो चिक्कू, चिक्कू फार गोड, काय सांगू एकादशी तोड. राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, बाळासाहेब रावांचं तेज माझ्या कंकावर.
वा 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 वा, छान छान छान. अगं,
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवले, सुनीलरावांचं नाव घ्यायला वैभवने बोलवले.
अरे.
तीनातून तीन गेले, बाकी राहिले शून्य. महेशरावांचं नाव, महेशरावांसारखे पती मिळाले हे माझे मागच्या जन्मीचे पुण्य.
अरे वा वा, जवळ घ्या.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा, रमेशरावांसारखा जोडीदार मिळायला
छान.
मैत्रिणी म्हणाल्या.
आणि नंतर इथं छोट्या मुलांच्या गेम चालू आहेत. ग्लास आहेत ना आपले प्लास्टिकचे, त्याची इमारत म्हणजे असंच खाली तीन दोन असं वरती एक असं रचायचे होते. तर सिद्धीचा पहिला नंबर आला. आणि सेम असंच सईला पण मी घालणार होते ड्रेस, पण तो तुम्हाला नाही का म्हटलं तिला खालचा तो स्कर्ट आहे ना खूप मोठा होत होता, पण घातला असतं तर सगळ्यांचे सेम सेम झाले असते, छान वाटलं असतं. बघा ती छोटी एक मुलगी पर्पल कलरचं, तिने पण तसंच घातले, छान वाटतं असं ना. तर असंच मग मुलांचे पण छान गेम झाले. नंतर त्यांना चॉकलेट वगैरे दिले. आणि मग याच्यानंतर आम्हा आम्हाला पण एक गेम होता की जे असं बघ इथं म्हणजे लहान मुलांचीच काही खेळणी आहेत, तर ती खाली अशी ठेवायची आणि डोळे बंद करून हाताने उचलून मग ओळखायचं की कोणतं खेळणं आहे वगैरे असं. तर अगोदर पाहून घ्यायचं. तर आमचे हे मला म्हणत होते की व्यवस्थित लक्षात ठेव, पण म्हणजे त्यांनी अगोदर असा क्रम लावला होता, पण जेव्हा आपण डोळे बंद करणार तेव्हा ते पूर्ण असं हे करतात आणि म्हणजे समज समजतं हाताला आपण हे केलं का तर समजतं कोणतं खेळणं वगैरे काय. तर पावडरचा डबा, खुळखुळा, क्रीम, बॉडी लोशन, काजळ वगैरे असं म्हणजे भरपूर काय काय होतं. तर छान वाटतं जरा असं वेगळं काहीतरी थोडंसं गेम वगैरे ठेवल्या का आपल्याला पण जरा फ्रेश वाटतं मस्त. आणि तेवढ्यात सई यांच्याकडेच होती आणि तिचं रडगाणं थोडंसं चालूच होतं, पण तरी पण मी म्हंटल की नाही, मी प्रत्येक याच्यात <laughs> होतेच पुढं पुढं. म्हंटल की काय आता हिचं तर असं रोजच असतं, रडू दे जरा रडली तर. तर हा मी तर गाडीच घेतली. आणि नंतर बऱ्याच लेडीज आल्या होत्या, आमच्या आई, माझ्या आई आणि आत्या वगैरे भरपूर जण होते. पण काय होत होतं, सई त्रास देत होते, त्याच्यामुळे काय एवढे व्हिडिओ मला शूट करता नाही आले. आणि यांनी पण मग हा एवढी एकच क्लिप शूट केली होती. आणि बरेच जण यांच्या आत्तींच्या मुली वगैरे सगळे होते. तर सगळे छान मस्त खेळले. त्यांना सगळ्यांना म्हटलं चला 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 चला, तसं पण आपल्याला कधी खेळायला भेटते असं कोणते गेम वगैरे. तर आणि मग नंतर आमचं झाल्यावरती जेंट्स लोकांचा पण एक डाव होता सेम तसंच. मग आमच्या आप्पा सासरे माझे, तर ते त्यांना पण मग सेम तसंच सांगितलं की असं असं वस्तू उचलायच्या. आणि मग त्यांचा पण एक राऊंड झाला.
तर गेम वगैरे झाला.
आणि पुढं आता सगळ्यांना स्टेजवर बोलवलेलं, बाळाचे आई बाबा, आजी आजोबा दोन्हीकडचे. आणि त्यांना असं म्हणजे विचारत होते की पहिल्यांदा तुम्हाला जेव्हा समजलं तुम्ही आजी आजोबा होणार आहे, आई वडिलांना पण की तुम्हाला कसं वाटतं, तर थोडंसं इमोशनल आहे, तर पहा.
दोन्ही नातवांसाठी आशीर्वाद. आणि जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा माहिती झालं तेव्हा काय वाटलं तुम्हाला?
आनंद झाला खूप.
माझ्या नातवांना सुख समृद्धी भेटू द्या, चांगली राहू द्या व्यवस्थित.
मला जेव्हा कळालं त्यावेळेला खूप आनंद झाला.
खूप वर्षांनी माझ्या माझ्या दोन्ही नातवंडांना निरोगी आयुष्य लाभो.
मला खूप छान वाटलं जेव्हा सुमिताईला मुलगा झाले. दोन्ही पण ट्विन झाले, खूप भारी वाटलं एका फटक्यात, तर खूप छान वाटलं मला.
मला तर आता शब्दच नाही आहेत, म्हणजे निशब्द असं म्हणू शकतो आपण, कारण की आम्हाला दोन एवढ्या वर्षांनी राहिला आणि ते पण दोन, आणि एक मुलगा एक मुलगी. अं, मला मुलगी खूप म्हणजे पहिल्यापासून पाय मुलगी पाहिजे होती आणि देवाने मुलगी दिली, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि अं, जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा म्हणजे हा ठीक आहे चल मुलगा झाला, पण आता तो माझ्याशी एवढा अटॅच झाला की असं वाटतंय की देवाने म्हणजे मुलगा पण दिला, हे पण खूप छान केलं असं मला वाटतं.
खूप वर्षानंतर आमच्या आयुष्यात हा आनंदाचा क्षण आला. तुम्ही सर्व त्याचे साक्षीदार झाला. सर्वात पहिल्यांदा ज्यावेळी ही बातमी समजली त्यावेळी मनात धकधक हीच होती की काय असेल काय असेल माहीत नव्हतं. पण ज्यावेळी हॉस्पिटलच्या बाहेर उभा होतो, डॉक्टर घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं, हे घ्या, पहिला तुमचा मुलगा झालेला आहे. मनात असं वाटलं आता काय होतंय काय होतंय. आणि डॉक्टर परत हसत हसत बाहेर आले, बोलले हे घ्या, देवाने तुमची इच्छा पूर्ण केली, तुम्हाला मुलगी पण झालेली आहे. खूप छान वाटलं त्यावेळी.
तर आता नंतर छोटे बेबी त्यांची एंट्री होणार आहे. तर गाडी वगैरे मस्त त्यांच्यासाठी तयार केली आहे. दोघं जुडवा आहेत. आणि आता व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. नेक्स्ट पार्ट पाहायला विसरू नका. बाळांचा पाळणा पण होणार आहे, त्यांचं नामकरण काय आहे, नाव वगैरे काय ठेवलंय. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
Tata bye bye.